शेतकरी मित्रांनो, पुण्यातील एका नामांकित कंपनीने बोरवेलमधील पाण्याची पातळी मोजण्यासाठी एक जबरदस्त ॲप विकसित केलेला आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन bhujal या नावाने ॲप येतं, स्क्रीनवरती तुम्हाला देखील दिसत असेल. तर हे ॲप तुम्हाला सुरुवातीला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मोबाईलमध्ये ॲप इन्स्टॉल केल्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकून तुम्ही त्या ठिकाणी रजिस्टर करू शकता. सर्वात प्रथम तुम्ही मोबाईलमध्ये इन्स्टॉल केल्याच्यानंतर ॲप ओपन केल्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकून रजिस्टर केल्याच्यानंतर त्या ठिकाणी जी दिलेली माहिती आहे सर्व भरायची आहे आणि ज्या बोरवेलचं पाणी आपल्याला पातळी तपासायची आहे त्या बोरवेलपाशी जाऊन आपल्याला लोखंडी जी क्लिप असते बोरवेल ती ही असणं आवश्यक आहे. चित्रामध्ये तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारची क्लिप असते आणि ही लोखंडी असते. तर ही जर तुमच्या बोरवेलला बसवलेली नसेल तर तुम्हाला पाणी पातळी चेक करता येणार नाही. ज्या बोरवेलला बसवलेली आहे त्या बोरवेलसाठीच तुम्ही याचा वापर करू शकता. जर तुम्ही ही लोखंडी क्लिप बसवलेली नसेल तर तुम्ही तुमच्या बोरवेलला ही लोखंडी क्लिप बसवून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही बोरवेलमधील पाणी पातळी पाहू शकता. तर हे ॲप ओपन करून एका हाताने तुम्हाला त्या क्लिपच्या जवळ मोबाईल धरायचा आहे आणि दुसऱ्या हाताने लोखंडी सळई किंवा लोखंडी पाण्याच्या साहाय्याने किंवा लोखंडी हातोडीच्या साहाय्याने 2 सेकंदाच्या अंतराने 3 वेळेस त्याच्यावरती टॅप करायचं आहे, म्हणजे मारायचं आहे. असं केल्याच्यानंतर एक प्रतिध्वनी निर्माण होतो आणि या प्रतिध्वनीच्या माध्यमातून हे जे ॲप्लिकेशन आहे तर तुमच्या बोरवेलमध्ये किती खोलीपर्यंत पाणी आहे किंवा किती पाण्याची पातळी आहे हे तुम्हाला कळणार आहे. ते लगेच ॲक्युरेट तुम्हाला त्या ठिकाणी मोजून देणार आहे. तर ह्या ॲपचा जर योग्य पद्धतीने तुम्ही वापर केला तर नक्कीच तुमच्या बोरवेलची पाणी पातळी किती असणार आहे हे तुम्हाला समजणार आहे. सायंटिफिक पद्धतीने काम करणारं शास्त्रज्ञांनी बनवलेलं हे एक ॲप्लिकेशन आहे जे शेतकऱ्यांच्या खूप फायदेशीर ठरणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा, जेणेकरून शेतकऱ्याला त्यांच्या बंद पडलेल्या बोरवेलमध्येची पाणी पातळी किंवा चालू असलेल्या बोरवेलची पाणी पातळी किती आहे हे समजण्यासाठी हे ॲप एक मदत करणार आहे.